ऊर्जा म्हणजे आपल्या जीवनाचा अनिवार्य भाग आहे. ऊर्जेशिवाय घरात लाईट, पंखे, TV, पाणी गरम करणं अशक्य आहे. पण आपल्याला माहीत आहे का की ऊर्जा म्हणजे एक मर्यादित संसाधन आहे आणि तिचा योग्य वापर करणे खूप आवश्यक आहे. ऊर्जा बचत केल्याने आपण आपल्या पर्यावरणाचे संरक्षण करू शकतो आणि भविष्यासाठी ऊर्जा उपलब्ध ठेवू शकतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन दरवर्षी 14 डिसेंबर रोजी साजरा केला जातो, ज्याचा उद्देश सर्वांना ऊर्जा बचतीचे महत्त्व पटवून देणे हा आहे. भारतासारख्या मोठ्या देशात जिथे लोकसंख्या खूप मोठी आहे, तिथे ऊर्जा बचत करणे ही मोठी जबाबदारी ठरते. जीवाश्म इंधनांवर अवलंबून असलेल्या आपल्या ऊर्जा उत्पादनामुळे प्रदूषण वाढते आणि हवामानात बदल होतो. त्यामुळे आपल्याला ऊर्जा वापरावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जर आपण ऊर्जा वाचवली नाही तर भविष्यात ऊर्जा तुटवडा भासू शकतो, ज्याचा परिणाम उद्योग, शिक्षण, आरोग्य सेवा आणि रोजच्या जीवनावरही होईल. म्हणूनच आज आपण काही सोपे पण प्रभावी ऊर्जा बचतीचे उपाय पाहणार आहोत, जे प्रत्येक घराघरात सहज वापरता येतील. सर्वप्रथम घरातील दिव्यांमध्ये LED bulb वापरणे हे खूप महत्त्वाचे पाऊल आहे. पारंपरिक बल्बच्या तुलनेत LED bulb खूप कमी वीज वापरतात आणि त्यांचा वापर केल्यास विजेची बचत होईल. घरात दिवसभर नैसर्गिक प्रकाशाचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे विजेची बचत होते. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर समजूतदारपणे करणे. आपले चार्जर, TV, संगणक आणि इतर उपकरणे वापरत नसल्यास प्लग सॉकेटमधून काढा, कारण त्यांना अजूनही थोडी ऊर्जा लागते. याशिवाय ऊर्जा बचत करणारी उपकरणे वापरणे देखील फायदेशीर ठरते. तसेच घरातील एसीचे योग्य तापमान राखणे महत्त्वाचे आहे. 24 ते 26 डिग्री सेल्सिअस तापमान हा ऊर्जा बचतीसाठी आदर्श मानला जातो. गरज नसताना AC आणि हीटर बंद ठेवावेत आणि शक्यतो पंख्याचा वापर करावा, कारण पंखा कमी ऊर्जा वापरतो. पाणी गरम करणाऱ्या उपकरणांचा वापरही विचारपूर्वक करावा. गरजेनुसारच पाणी गरम करा आणि शक्यतो सौर ऊर्जा वापरून पाणी गरम करणारे उपकरण वापरावेत, जे पर्यावरणासाठी हितकारक आहे. ऊर्जा बचतीसाठी आपल्या दैनंदिन जीवनशैलीतही बदल करणं आवश्यक आहे. शक्य तितकी सार्वजनिक वाहतूक वापरणे, शक्य असल्यास चालत जाणे किंवा सायकल चालवणे, गाडी चालवताना योग्य वेग राखणे आणि वेळोवेळी गाडीची देखभाल करणे हे देखील ऊर्जा बचतीसाठी उपयोगी ठरते. इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवण्याकडे लक्ष द्यायला हवे. ऊर्जा बचत केल्याने पर्यावरणावर सकारात्मक परिणाम होतो, प्रदूषण कमी होते, हवामान बदलाचा धोका कमी होतो आणि नैसर्गिक संसाधनांचेही संरक्षण होते. यामुळे पृथ्वीला एक निरोगी व टिकाऊ भवितव्य प्राप्त होते. सरकारही ऊर्जा संवर्धनासाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवत आहे, ज्यामध्ये सौर ऊर्जा प्रोत्साहन योजना आणि ऊर्जा बचतीसाठी जनजागृती मोहिमा यांचा समावेश आहे. पण या यशासाठी नागरिकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. प्रत्येक नागरिकाने ऊर्जा बचतीचे नियम पाळले पाहिजेत आणि समाजात याबद्दल जागरूकता वाढवणे गरजेचे आहे. तर मंडळी, आजच्या राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिनी आपण सर्वांनी ठरवूया की आपण ऊर्जा वापर अधिक जबाबदारीने करूया. थोडासा बदल आणि बचत आपल्या जीवनशैलीत आणल्यास मोठे फायदे होतील.
ऊर्जा ही आपल्या सर्वांसाठी अनमोल आहे. तिची बचत करणे ही आपली जबाबदारी आहे. आपल्या छोट्या छोट्या प्रयत्नांनी आपण पर्यावरण व पृथ्वीचे संरक्षण करू शकतो आणि देशाच्या ऊर्जा सुरक्षिततेसाठी योगदान देऊ शकतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.